नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचं नाव आहे तो दुबईवरून परत आला तेव्हा त्याला समजलं की बायकोने त्याच्या 16 वर्षाच्या बहिणीचं लग्न 50 वर्षाच्या म्हाताऱ्याशी करून दिलंय. आणि मग प्रसादला आज आकाश ठेंगणं झालं होतं, कारण त्याच्या स्वप्नातली परी त्याची बायको बनली होती. प्रसाद आणि परिणीतीचं लग्न खूप धुमधडाक्यात झालं होतं. खरं सांगायचं तर ही लव्ह स्टोरी आजची नव्हती, 10 वर्षांपूर्वीची होती. शाळेमध्ये असल्यापासूनच प्रसाद परिणीतीवर खूप प्रेम करायचा, परंतु परिणीती ही श्रीमंत घरातील आईवडिलांची लाडकी एकुलती एक मुलगी होती. तर दुसरीकडे प्रसाद हा अनाथ होता. त्याचे आईवडील एका रोड ॲक्सिडेंटमध्ये देवाघरी गेले होते. प्रसाद आणि त्याची बहीण अस्मिता हे दोघे आजी आजोबांकडे राहायचे. आजी आजोबाही म्हातारे झाले होते. त्यांची परिस्थितीही बेताचीच होती. त्यामुळे शाळा आणि कॉलेजमध्ये असताना परिणीती प्रसादकडे ढुंकूनही पाहत नव्हती. प्रसाद मात्र तिच्या प्रेमात आकंठ बुडलेला होता. प्रसादने तिला प्रपोजही केलं होतं. तेव्हा परिणीतीने, तुझं तोंड पाहिलंय का? मी इतकी श्रीमंत, तू इतका गरीब, असं म्हणून त्याला झिडकावून लावलं होतं. तेव्हाच प्रसादने ठरवलं आयुष्यात काहीतरी करून दाखवायचं. त्यामुळे तो खूप शिकला, दुबईत नोकरी मिळवली. तो महिन्याला लाखो रुपये कमवत होता. त्यानंतर त्याने पुन्हा एकदा परिणीतीला मागणी घातली आणि तिने लग्नाला होकार दिला. नोकरीमुळे प्रसादची परिस्थिती चांगली सुधारली होती. त्याने एक भलं मोठं घर बांधलं होतं, जिथे सर्व सुखसोयी होत्या. प्रसादची आजी आजोबाही देवाघरी गेले होते. त्यामुळे आता प्रसाद आणि परिणीती आणि प्रसादची 16 वर्षाची छोटी बहीण अस्मिता हे तिघच होते. प्रसाद दुबईमध्ये नोकरी करत होता. त्याचं लग्न झालं नव्हतं. तोपर्यंत त्याची छोटी बहीण अस्मिता मुलींच्या हॉस्टेलमध्ये राहायची. परंतु आता लग्न झाल्यानंतर प्रसाद तिला घरीच राहायला घेऊन आला होता. लग्नानंतर 2 महिने झाले आणि प्रसादची सुट्टी संपली. पुढील 6 महिन्यांसाठी तो दुबईला जाऊन राहणार होता आणि त्यानंतर पुन्हा 2 महिन्यांची सुट्टी घेऊन येणार होता. 4-5 वर्ष हा जॉब करायचा आणि त्यानंतर पैसे कमवून भारतात यायचं, येथे बिझनेस करायचा असं त्याने ठरवलं होतं. लग्न झाल्यानंतर सुद्धा आपल्याला मस्त आईबाबांकडेच माहेरी राहता येईल म्हणून परिणीती खुश होती. प्रसादला दुबईला जाण्याचा दिवस उजाडला तेव्हा परिणीती आणि अस्मिता या दोघेही खूप इमोशनल झाल्या.
प्रसाद परिणीतीला सांगतो की स्वतःचीही काळजी घे आणि माझ्या छोट्या बहिणीची अस्मिताचीही काळजी घे. ही फक्त माझीच बहीण नाही, आजपासून तुझीही बहीण आहे. दोघी मस्त राहा असं म्हणून प्रसाद दुबईला निघून जातो. परिणीतीला वाटत होतं की लग्न झाल्यानंतर सुद्धा आपल्याला आईबाबांबरोबरच राहता येईल, मस्त एन्जॉय करता येईल. परंतु आता अस्मिताची जबाबदारी डोक्यावर पडल्यामुळे ती खूप चिडली होती. परिणीती अस्मिताशी तुटकपणे वागायची, तिच्याशी धड बोलतही नव्हती, तिच्याकडून घरची कामं करून घ्यायची. परंतु अस्मिता बिचारी खूप गरीब स्वभावाची होती. लहानपणीच आईबापाचं छत्र हरवल्यामुळे ती खूप घाबरलेली असायची, सगळ्यांचं ऐकून घ्यायची. त्यात परिणीती अशी वागत असल्यामुळे अस्मिता आणखीच दुःखी झाली होती. एक दिवस परिणीतीचे आईबाबा सुधाकर आणि रश्मी घरी येतात. तेव्हा रश्मी परिणीतीला म्हणते, लग्न झाल्यानंतर तू मस्त माहेरी येऊन राहशील, तुझ्या नवऱ्याच्या पैशावर आपण मजा करू असं वाटलं होतं, परंतु तुला तर या अस्मिताची आया म्हणून येथे राहावं लागतंय. परिणीती म्हणते, हो ना गं आई, माझ्या डोक्यालाही ताण झाला आहे. काय विचार केला होता आणि हे काय चाललंय. लग्नानंतर डायरेक्ट 16 वर्षाच्या मुलीची आईच बनलीये मी. प्रसाद तिची काळजी घ्यायला सांगून गेलाय. इतक्या दिवस हॉस्टेलमध्ये राहत होती ना ती, मग आताही हॉस्टेलमध्येच राहायचं ना. रश्मी म्हणते, बाळा तू काळजी करू नकोस, आपण तिचा चांगला बंदोबस्त करूया. तेवढ्यात परिणीतीचा बाप सुधाकर म्हणतो, आपण तिचं लग्न लावून देऊया, म्हणजे डोक्याचं टेन्शन जाईल. ती तिच्या सासरी सुखी आणि तू येथे सुखी. परिणीती म्हणते, बाबा ते शक्य नाहीये, ती फक्त 16 वर्षांची आहे, 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय मुलीचं लग्न नाही करता येत. रश्मी म्हणते, का नाही करता येत? खोटी डॉक्युमेंट तयार करायला किती वेळ लागतो? 16चा 18 वर्ष वय करून देऊ, म्हणजे कोणाला घाबरायची गरज नाही. परिणीती म्हणते, ते होईल, परंतु नवरा मुलगा कुठे पाहायचा आणि प्रसादला न कळवता लग्न कसं करून द्यायचं? सुधाकर आणि रश्मी आपला संपूर्ण प्लान परिणीतीला सांगतात आणि म्हणतात की आपण तिचे खोटे डॉक्युमेंट तयार करून घेऊ, ज्यामध्ये दिसेल ती 18 वर्षाचीच आहे आणि माझा एक मित्र आहे ज्याला दुसरं लग्न करायचंय पण मुलगीच भेटत नाहीये. त्याची बायको काही वर्षांपूर्वी वारली, तर नवरा मुलाचाही प्रॉब्लेम मिटला. चांगला श्रीमंत मुलगा आहे, दोघे आनंदात राहतील. आणि राहिला प्रश्न तुझ्या नवऱ्याचा, प्रसादचा, तर आधी आपण त्या दोघांचं लग्न लावून द्यायचं. तू प्रसादला फोन करून सांग की अस्मिताने पळून जाऊन लग्न केलंय, तिचं एका मुलावर प्रेम होतं, म्हणजे प्रसादही आपल्याला काही बोलणार नाही.
परिणीती म्हणते, परंतु बाबा, जेव्हा प्रसाद येथे परत येतील तेव्हा अस्मिता भावाला सगळं खरं खरं सांगेल ना की माझं प्रेम नव्हतं, यांनी माझं लग्न लावून दिलं आहे. रश्मी म्हणते, अगं परिणीती, तुझी नणंद एकदम गाय आहे, तिला थोडंसं घाबरवलं तर ती तिच्या भावाला काही सांगणार नाही. तू नको काळजी करू, मी सगळं पाहून घेईल. परिणीतीला हा प्लान खूप आवडतो आणि हा प्लान प्रमाणेच ती सगळं करायचं ठरवते. दुसऱ्या दिवशी ती अस्मिताला खूप छान तयार करते आणि म्हणते, घरात कार्यक्रम आहे. तेवढ्यात सुधाकर एका माणसाला घेऊन येतो. हा कोणता मुलगा नसतो तर एक 50 वर्षाचा म्हातारा असतो, ज्याच्याबरोबर अस्मिताचं लग्न करून द्यायचं प्लान या सगळ्यांनी बनवलेला असतो. परिणीती अस्मिताला मस्त साडी नेसवून मेकअप करून तिच्या हातात चहाचा ट्रे हॉलमध्ये घेऊन येते. 50 वर्षाचा म्हातारा रमेश अस्मिताला पाहून तिच्यावर फिदा होतो आणि काहीही करून तिच्याशीच लग्न करायचं ठरवतो. अस्मिताच्या लक्षात येतं की आपल्या लग्नाची तयारी सुरू आहे आणि ती रूममध्ये पळून जाते. परिणीती आणि रश्मी तिच्या मागे येतात आणि विचारतात, असं पळून यायला काय झालं? अस्मिता रडत रडत म्हणते, वहिनी तुम्ही माझं लग्न लावून देताय ना? परिणीती म्हणते, हो तुझं लग्न लावून देतोय. अस्मिता म्हणते, मला लग्न नाही करायचं. परिणीती म्हणते, तुला काय वाटलं मी तुझी आई बनून तुझी सेवा करेल का? गपचूप लग्न करायचं आणि निघून जायचं, मी नाही तुझा सांभाळ वगैरे करत राहणार. अस्मिता हात जोडून परिणीतीला म्हणते, वहिनी तुला मी या घरात नको असेल तर मी माझी हॉस्टेलला निघून जाईल, येथे नाही राहणार, परंतु लग्न नको लावून देऊ माझं. रश्मी म्हणते, असं कसं? आज ना उद्या तुझा भाऊ पुन्हा एकदा तुला आमच्या मुलीच्या डोक्यावर आणून बसवेल. त्यापेक्षा एकदा का तुझं लग्न झालं आम्हाला टेन्शन नाही, आम्ही तुझं लग्न लावून देणार आणि तुझ्या भावाला सांगणार की तुझं या माणसावर प्रेम होतं म्हणून तू पळून जाऊन लग्न केलं. तुझा भाऊ जेव्हा परत येईल तेव्हा त्याला हेच सांगायचं. खरं सांगितलं तर तुला कुठे पोचवू तुला सुद्धा समजणार नाही. अस्मिता खूप घाबरते आणि रडू लागते. परिणीती आणि रश्मीला समजतं की अस्मिता काही खरं बोलणार नाही. या दोघी खूप खुश होतात. रमेशला तर आधीच अस्मिता आवडलेली असते, त्यामुळे लवकरात लवकर लग्न करायचं असं ते ठरवतात. 4 दिवसानंतरचा मुहूर्त ठरतो. परिणीती आणि रश्मी अस्मिताच्या लग्नाची सगळी तयारी करतात, कपडे वगैरे खरेदी करतात. लग्नाचा दिवस उजाडतो आणि घरातच लग्न करायचं ठरतं.
परिणीती, अस्मिता, रमेश, सुधाकर आणि रश्मी या 5 जणांमध्ये हे लग्न लागत असतं. गुरुजी आलेले असतात. अस्मिता खूप दुःखी असते, परंतु आता काही होऊ शकत नाही हे तिला समजतं. परिणीती आणि रश्मीने तिचा मोबाईल घेतलेला असतो. तिला ते घराबाहेर जाऊ देत नाही, त्यामुळे प्रसादलाही कॉन्टॅक्ट करणं तिला शक्य नसतं. लग्नाची सगळी तयारी होते. अस्मिता आणि रमेश हे दोघे बोहल्यावर चढतात. गुरुजी मंगलाष्टक सुरू करतात. अस्मिता देवाला प्रार्थना करते, प्लीज माझ्या दादाला पाठवून दे. परंतु त्या क्षणी दरवाजा तोडून प्रसाद घरामध्ये येतो आणि प्रसादला पाहून परिणीती आणि तिच्या आईबाबांच्या पायाखालची जमीनच सरकते. अस्मिताला खूप आनंद होतो. ती पळत जाऊन प्रसादला मिठी मारते आणि म्हणते, दादा मला हे लग्न नाही करायचं, मी या घरात नाही राहणार, हॉस्टेलमध्ये राहणार, परंतु वहिनीला सांग ना मला हे लग्न नाही करायचं. परिणीती कशीबशी या धक्क्यातून स्वतःला सावरते आणि प्रसादजवळ येऊन म्हणते, प्रसाद ऐकून घे, अस्मिताचं या माणसावर प्रेम आहे. या दोघांनी आधीच पळून जाऊन लग्न केलं होतं आणि आम्ही फक्त घरात लग्न लावून देतोय, तुला सांगणारच होतो. परिणीतीचं हे वाक्य पूर्ण होण्याआधीच प्रसाद परिणीतीच्या सनसनीत थोबाडीत मारतो. परिणीती जमिनीवर जाऊन पडते. हे पाहून सुधाकर आणि रश्मीला मोठा धक्काच बसतो. सुधाकर पुढे येतो आणि म्हणतो, ए प्रसाद, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीच्या थोबाडीत मारण्याची? त्याचं हे वाक्य पूर्ण होण्याआधीच प्रसाद सुधाकरच्याही थोबाडीत मारतो आणि सुधाकर जमिनीवर लोळण घेतो. आपल्या मुलीची आणि नवऱ्याची ही अवस्था पाहून रश्मीची बोबडीच वळते आणि ती काहीही बोलत नाही. प्रसाद रमेशजवळ येतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बहिणीशी लग्न करण्याची? ती फक्त 16 वर्षांची आहे, आता आयुष्यभर जेलमध्ये सडशील तू. रमेश खूप घाबरतो आणि प्रसाद समोर हात जोडून म्हणतो, दादा मला माफ करा, मला हे काही माहीत नव्हतं. यांनी मला सांगितलं होतं की ती 18 वर्षांची आहे आणि तिचे डॉक्युमेंटसुद्धा दाखवले होते. प्रसाद म्हणतो, आता काय खरं काय खोटं हे पोलीसच ठरवतील. प्रसादने आपल्या विरुद्ध पोलीस कंप्लेंट केली आहे. हे ऐकून परिणीती आणि तिच्या आईबाबांना मोठा धक्काच बसतो. परिणीती प्रसादचे पाय पकडते आणि म्हणते, प्रसाद मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे, पण असं काही करू नको, आमच्या आयुष्याचं वाटोळं होईल रे. प्रसाद म्हणतो, आणि तू माझ्या बहिणीच्या आयुष्याचं वाटोळं करायला निघाली होती, त्याचं काय? तुझ्यासारख्या नरधमांना मी सोडणार नाही, आयुष्याची अद्दल घडवेल. माझी बहीण माझ्यासाठी सर्वात महत्त्वाची आहेस, तू नाहीस. तेवढ्यात पोलीस तेथे येतात. प्रसादने त्यांना सगळं आधीच सांगितलेलं असतं.
पोलीस रमेश, सुधाकर, रश्मी आणि परिणीती या चौघांना अटक करून घेऊन जातात. रश्मी रडत असते. प्रसादला पोलिसांना थांबवण्याची विनंती करत असते, पण प्रसाद तिच्याकडे पाहत नाही. अस्मिता प्रसादला पुन्हा एकदा मिठी मारते आणि म्हणते, दादा खूप खूप thank you, आज तू माझं आयुष्य वाचवलंयस, अभिमान वाटतो मला तुझ्यासारख्या भावाचा. प्रसाद म्हणतो, तुझ्यासाठी मी अख्ख्या जगाशी लढेल, ही चार नालायक माणसं तर काहीच नाही. अस्मिता विचारते, पण दादा तुला कसं समजलं हे लोक माझं लग्न लावून देत आहे? प्रसादच्या चेहऱ्यावर स्माईल येते आणि तो म्हणतो, अस्मिता तुला तर माहीतच आहे आपली परिस्थिती किती गरिबीची होती, त्यामुळे शिक्षण पूर्ण करताना मी अनेक ठिकाणी काम करायचो, अनेक दुकानांमध्ये काम केलं. तुझ्या लग्नाची साडी घेण्यासाठी परिणीती आणि तिची आई ज्या दुकानात गेले होते त्या दुकानात सुद्धा मी काम केलंय. तेथील मालक माझ्या चांगल्या ओळखीचे आहेत, माझ्या लग्नातही ते आले होते. तुझ्यासाठी साडी घेताना त्यांच्या तोंडातून निघून गेलं की अस्मिताचं लग्न आहे, तू फक्त 16 वर्षांची आहेस, हे तेथील मालकांना माहीत होतं. त्यामुळे त्यांनी मला लगेचच दुबईला फोन करून हे सगळं सांगितलं आणि मी त्या क्षणी येथे यायला निघालो. अस्मिता मला माफ कर, मी तुला चुकीच्या हातात सोपवून येथून निघून गेलो होतो. मी आधी सगळी शहानिशा करायला हवी होती. जी मुलगी माझ्याकडे पैसा नसताना माझ्याकडे ढुंकून पाहत नव्हती, ती माझ्याकडे पैसा असताना माझ्याशी लग्न करायला तयार झाली. याचा अर्थ ती किती स्वार्थी असेल हे मला आधीच समजायला पाहिजे होतं. मला ते कळालं नाही. पण तू काळजी करू नको. आता जोपर्यंत तू तुझ्या पायावर उभी राहत नाही, तुझं लग्न होत नाही, तोपर्यंत मीही लग्न करणार नाही. अस्मिताच्या डोळ्यात पाणी येतं. परिणीती आणि तिच्या आईबाबांना जबर शिक्षा होते. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कशी वाटली आजची कथा नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.